टायर फुटून बोलेरो गाडी पलटी, दोन ठार तर एक जण गंभीर जखमी. सांगली जिल्ह्यातील विजापूर गुहागर मार्गावरील जत शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हवालदार वस्तीजवळ बलेरो गाडीचे टायर फुटून झालेल्या अपघातात दोन जण जागीच ठार तर एक जण जखमी झाला. ही घटना मंगळवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली. राजेंद्र आनंदराय बिराजदार वयवर्ष 35 राहणार उटगी व दर्याप्पा संगप्पा बिराजदार उर्फ कुमार संख वयवर्ष 34 राहणार जाडद बबुलाद असे मयत झालेल्यांची नावे आहेत. तर संजय हनुमंत कोळगिरी राहणार उटगी हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी की उटगी येथील हे तिघे मंगळवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर येथे देवदर्शनासाठी बलेरो गाडी क्रमांक MH 04 2121 मधून निघाले होते. जत नागज रस्त्यावरून त्यांची गाडी भरधाव वेगाने जात असतानाच गाडीचे टायर फुटल्याने ती झाडाला जाऊन आदळली. त्यात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. रात्री 11च्या सुमारास घडलेली घटना साधारण 12:30च्या आसपास एका वाहनधारकाच्या लक्षात आल्याने त्यांनी जत पोलिसांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन तिघांनाही बाहेर काढले. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर पहाटे दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. यातील मयत राजेंद्र यांचे उटगी येथे कृषी दुकान आहे तर अन्य दोघे शेती करतात. या घटनेने उटगी येथील जाडद बबुलाद येथे हळहळ व्यक्त केली जात आहे.